MAREGAON WARTA.
वंचित'च्या दणक्याने प्रशासन झाले जागे. शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळ निधी जमा, मात्र तुटपुंज्या मदतीमुळे असंतोष कायम. सरसकट मदतीच्या मागणीवर सरकारचा दुटप्पीपणा. वंचित बहुजन आघाडीने एकाच दिवशी वणी उपविभागीय अधिकारी व मारेगाव तहसील कार्यालयावर केलेल्या जोरदार आंदोलनामुळे आणि दिलेल्या सणसणीत निवेदनामुळे प्रशासनाला अखेर जाग आली. आंदोलनानंतर त्वरित हालचाल झाल्याने काही वेळातच शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळ निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आंदोलनात नमूद केल्याप्रमाणे सरसकट आणि भरीव मदत न करता सरकारने तुटपुंजी रक्कम जमा केल्याने शेतकऱ्यांमध्ये आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये तीव्र असंतोष कायम आहे.
मागणी आमची अशी आहे, शासनाकडनं जो काही पंचनामा झाला, सरकारनं ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने झालेला
निवेदनात गंभीर इशारा. माननीय उपविभागीय अधिकारी वणी आणि मारेगाव तहसीलदार यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बळीराजा शेतकऱ्यांच्या झालेल्या फसवणुकीबाबत शासनाच्या तात्काळ हस्तक्षेपाची मागणी या विषयावर निवेदन देण्यात आले होते.
नाही. सरकारनं सांगितलं एक आणि प्रत्यक्षात झालं एक. आणि सरकारनं दुसऱ्या बोंबा मारल्या की आम्हाला दिवाळी पूर्वी देतो, जमा करतो, तर हे काही आमच्या पदरात पडलं नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देण्याचे आश्वासन दिले, परंतु दिवाळी उलटूनही मदत मिळाली नाही.
एकूणच शासनाचं षडयंत्रकारी धोरणामुळे आमच्या बळीराजा शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली आणि म्हणून
ही शेतकऱ्यांची घोर फसवणूक असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला होता. वंचित बहुजन आघाडीचे वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली आर्थिक मदत विना अट तात्काळ खात्यात जमा करावी, शेतमालाच्या दरावरील नियंत्रण व बाजारभाव कोसळण्यास कारणीभूत घटकांवर कारवाई करावी, फसवी आश्वासने थांबवून कायमस्वरूपी मदतीचे ठोस धोरण जाहीर करावे, अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या.
असं सांगितलं जात आहे, मात्र प्रत्यक्षात कुठल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत काही पडलेलं दिसत नाही. आमची लहानशी मागणी आहे की बळीराजा शेतकऱ्याची गेली दिवाळी अंधारात गेली, पण जितक्या शक्य होईल तितक्या लवकर तात्काळ बिना अट शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा करावे आणि जर का नाही झालं तर मग शेतकरी बळीराजा करते तर तसं करावं अशी नम्र विनंती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही आपल्या करतोय.
प्रशासनाने दिला शब्द. या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांनी आंदोलकांना शेतकऱ्यांच्या खात्यात शक्य तितक्या लवकर दुष्काळ निधी जमा करण्याचा शब्द दिला.
Okay sir.
वंचितच्या जनशक्तीच्या दबावामुळेच प्रशासनाला नमते घ्यावे लागले आणि निधी वितरण प्रक्रिया त्वरित सुरू झाली, अशी चर्चा सर्वत्र आहे. सरकारचा दुटप्पीपणा. निवेदनामुळे निधी मिळण्यास सुरुवात झाली असली तरी सरकारने मदतीच्या रकमेत मोठ्या प्रमाणात कपात करून आपला दुटप्पीपणा पुन्हा सिद्ध केला आहे. वंचितच्या मागणीनुसार सरसकट रक्कम खात्यात जमा न करता केवळ तुटपुंजी रक्कम जमा झाल्याने अडचणीत असलेल्या बळीराजाच्या जखमेवर मीठ चोळल्याचे काम सरकारने केले आहे. सरकारच्या या अन्यायकारक धोरणाविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आंदोलनात पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांनी केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनंता खाडे, रवींद्र देवीदास तेलंग, ज्ञानेश्वर विश्वनाथ देठे, ज्ञानेश्वर मोंड, अनिल शंकरराव खैरे, रवी माणिकराव वणकर, प्राणशील पाटील, अमरनाथ तेलतुंबडे, गौतम दारुंडे, गौतम राजेश्वर मालखेडे, डोमाजी हस्ते, राजानंद गांजरे, संजय जीवणे, यशवंत भरणे, मुरलीधर जीवणे, रमेश ताकसांडे, महेंद्र पाटील, यशवंत पाटील, नंदकुमार कामगाडगे, लक्ष्मीकांत तेलंग, गजानन बोढाले, ज्ञानेश्वर ढवस, संतोष काळे, विनोद उमरकर, रत्नाकर डाखरे, चंद्रशेखर थेरे, रुपेश बाभळे, सौशिला दारुंडे, अभिलाषा निमसटकर, रेखा काटकर, सुमित गेडाम, कविता ताकसांडे, गौतम ताकसांडे, माणिकचंद दारुंडे, राजू पाटील, प्रमोद जीवतोडे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन देतेवेळी राजू निमसटकर यांच्यासह मिलिंद पाटील, डॉक्टर आनंद वेले, डॉक्टर प्रशिक बर्डे, ॲडव्होकेट चंदू भगत, तन्मय लामसोंगे, प्रणिता ठमके, मिलिंद नगराळे, कपिल मेश्राम, प्रवीण वणकर, किशोर मुंड, विलास तेलतुंबडे, शारदा मेश्राम, अमरनाथ तेलतुंबडे, आशिष पाझारे, मंगलभाऊ तेलंग, अंकित पाझारे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वंचितचा तीव्र आंदोलनाचा इशारा. या अन्यायकारक तुटपुंच्या मदतीबद्दल वंचित बहुजन आघाडीने तीव्र असंतोष व्यक्त केला असून सरकारने लवकरच ठोस व भरीव मदत जाहीर न केल्यास वणी उपविभागात प्रचंड जनशक्तीचे मोठे जनआंदोलन रस्त्यावर उभे राहील, असा गंभीर इशारा पुन्हा देण्यात आलाय.
वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने भारत सरकारला, राज्य सरकारला आम्ही निवेदन दिलंय शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. राज्य सरकारने, भाजप, शिंदे आणि पवार सरकारने शेतकऱ्याची क्रूर थट्टा केली. अस्मानी आणि सुलतानी संकटाच्या कचाट्यात सापडलेल्या बळीराजा शेतकऱ्याला दिलासा द्यावा म्हणून सरकारने पॅकेज जाहीर केलं. पॅकेज जाहीर करत असताना आत्तापर्यंत राज्यातलं सर्वात मोठं पॅकेज आहे असा गवगवा केला. मात्र हे करत असताना आम्ही हे संबंध दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा करू, लाडक्या बहिणींची भाऊबीज साजरी करू, मात्र हे संबंध फोल ठरलं आणि भरीतभर शेतकऱ्यांची क्रूर थट्टा करत असताना शेतकरी बळीराजाच्या खिशामध्ये दिवाळीसारखा सर्वात मोठा सण साजरा करण्यासाठी दमडी नसताना आलेला जो काही कापूस आहे, सोयाबीन आहे, ते विकावं लागलं आणि विकत असताना ऐन दिवाळीच्या तोंडावर सरकारने बाजारभाव पाडला. 1500-1600च्या भावामध्ये सोयाबीन शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात विकावं लागलं आणि कापसाचा भाव तर माती मोल होता. एकूणच काय, तर एकीकडे सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज दिलं नाही आणि दुसरीकडे बाजारभाव पाडला. या दोनही घटना ज्या बळीराजा शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये बोललं जाते, बळीराजा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्या बळीराजा शेतकऱ्याच्या संदर्भात घडवल्या. एकूणच काय, तर हे सरकार सर्वसामान्य जनतेच्या प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारा सरकार आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने या भाजप शिंदे पवार गटाच्या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि मागणी करतोय, येत्या काही दिवसात जर का शासनानं दिलेला शब्द पाळला नाही, विनाअट विनाअट शेतकऱ्यांच्या खात्यात जर शासनाने पैसे जमा केले नाही, तर मग आम्ही मारेगाव तालुक्याच्या वतीनंच नाही तर या वणी उपविभागाच्या वतीनं प्रचंड मोठी ताकद वणी उपविभागावरती धडकवू आणि त्या आंदोलनामध्ये जर काही अनुचित घटना घडली तर या सर्व घटनेला जबाबदार हे राज्य सरकार असेल, ही या ठिकाणी आम्ही चेतावणी देतो आहे. परत परत सांगतो आहे, या भ्रष्ट अत्यंत मनुवादी विचाराच्या सरकारचा आणि बळीराजा शेतकऱ्यावरती अन्याय करणाऱ्या या हुकुमशाही सरकारचा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी जाहीर निषेध करते आणि मागणी करते, तात्काळ विनाअट आमच्या खात्यात पैसे जमा करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या रोषाला आपल्याला सामोरा जावं लागेल.
सरकारने बुडीत शेतीच्या बाबतीत संदर्भामध्ये जे काही निधी देण्याचा कास्तकारांना त्यांनी जाहीर केलं होतं, परंतु ते निधी शेतकऱ्यांच्या आतापर्यंत बँकेमध्ये कुठल्याही प्रकारे जमा झालेली नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे राजू निमसटकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मारेगाव येथील तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि ते जर त्यांनी केलेलं नाही तर यापेक्षाही आम्ही भव्य मोर्चा काढून आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करू.
आपल्या महाराष्ट्र शासनाने ओला दुष्काळ ची घोषणा केली, पण शेतकऱ्यांची थट्टा केली. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले नाही. त्या दृष्टिकोनाने आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि माननीय निमसटकर सर यांच्या सहाय्याने आम्ही इथे मारेगाव तहसीलमध्ये मोर्चा घेऊन आलो आहे.
ही जर आम्ही निवेदन दिलेले आहे तहसीलदार साहेबांना, जर समजा हे जर आमचं समजून नाही घेतलं तर याही नंतर वंचित बहुजन आघाडी मारेगावमधून आम्ही तीव्र आंदोलन करू आणि याहीपेक्षा भव्य भव्य दिव्य मोर्चा काढू.
आज आपण मारेगाव तहसीलवर वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत शेतकऱ्याच्या जो दुष्काळ होता त्याचं निवेदन देण्यासाठी आपण इथं आलो आणि इथं वंचित बहुजन आघाडीने इथं राजूभाऊ निमसटकरच्या अध्यक्षतेखाली निवेदन दिले.